आणि आपल्याकडून पाप होऊ नये, ताप होऊ नये, आपल्या मागे लागू नये, कुठलं दैन्य आपल्या मागे लागू नये, याच्यासाठी भगवान शिवाची कथा श्रवण करावी लागते. सूत महर्षी म्हणतात, देवराजनं कथा श्रवण केली आणि खास कथा श्रवण करायला गेला नव्हता, शरीराला त्रास झाला होत होता. हाड हाड म्हणता हर हर बदला, त्रैलोक्यी झाला जय जयकार. आणि म्हणून देवाला हर हर mahadev असं म्हणतात. उगं म्हणत नाही त्याला, त्याचा जयघोष करतात. सूत महर्षी सांगतात, देवराजला शिवलोकामध्ये घेऊन गेलेले आहेत, भगवान शिवाच्या समोर उभारलेला आहे. भगवान शिव म्हणतात, देवराज, शेवटच्या क्षणाला तुझ्या मुखातून माझं नाव येण्यासाठी तू एवढं कस काय प्रयत्न केलास? तो म्हणायला लागला, देवा, शेवटच्या क्षणाला तुझं नाव मुखामध्ये आलं हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, पण कसं आलं म्हणून सांगू का? तू मला माझ्या कर्माच्या फळाचं दुःख मला दिलास म्हणून माझ्या मुखामध्ये नाव आलं. का आलं? दुःख होतं म्हणून आलं ना, सुख असतं तर आलं असतं का? आणि म्हणून कधी कधी देव जर दुःख देत असेल, आपल्याला कधी त्रास होत असेल, तर समजून घ्या, देव आपल्या जवळ आहे, देव आपल्याकडे पाहतोय, देव आपल्याला जवळ बोलवतोय. ज्या ठिकाणी संकट आहेत तिथं भगवंत जवळ आहे आणि जिथं सुख आहेत तिथून भगवंत दूर आहे. देवराजकडे संपत्ती होती, पैसा होता, सत्ता होती, पण देव जवळ होता का? देवाचं नाव होतं का मुखात? नाही. आणि ज्यावेळेस सत्ता, संपत्ती, ऐश्वर, शरीर सगळं निघून गेलं, त्यावेळेस देवाचं नामस्मरण त्याच्या मुखामध्ये आलं. म्हणून देव आपली परीक्षा घेण्यासाठी, म्हणून दुःख आलं तर कधी देवाला नाव ठेवत जाऊ नका. पण आपण थोडंसं दुःख आलं ना, देवाला म्हणतो एवढं करून काय फायदा आहे, देवानं बघावं का नाही आमच्याकडे. देव बघतच आहे, त्याची दृष्टी आमच्याकडे आहेच.
आणि त्या दुःखाच्या समयी केलेलं नामस्मरण हे आमच्या सुद्धा परिवारामध्ये, आमच्या सुद्धा कुटुंबामध्ये आमच्या सोबत येणार आहे. म्हणून शिवमहापुराणाची कथा, देवराजची कथा आम्हाला शिकवून जाते की धनाचा दुरुपयोग करू नका, शरीराच्या शक्तीचा दुरुपयोग करू नका, भगवंताने दिलेल्या या शरीराचा दुरुपयोग करू नका. जर दुरुपयोग केलात तर त्याची भरपाई देव इथंच करतो. आणि जर आम्हाला या जीवनातून मुक्त व्हायचं असेल, अंतकरणामध्ये भक्ती वाढावी वाटत असेल, ज्ञान वाढावं वाटत असेल, तर नक्कीच आम्हाला शिवमहापुराणासारखा ग्रंथ श्रवण केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि सूत महर्षी शौनकादी ऋषींना त्या पवित्र अशा प्रयागराज क्षेत्राच्या भूमीमध्ये हे शिवमहापुराणाची कथा सांगत आहेत, श्रवण करत आहेत शौनकादी ऋषी.